रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आमंत्रित केलेल्या अक्षदा कलशाचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत या कलशाची संपूर्ण गावातून सवद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर भगवमय वातावरणात न्हावून निघाले. या प्रसंगी नांदूर शिंगोटेसह पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता तालुक्यातील नांदूर शिंगोटे गावात अयोध्येतून आलेल्या कलशाचे आणि त्याच्यामध्ये असलेल्या अक्षदाची संपूर्ण गावातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सकाळी नऊ वाजता या मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत नांदूर आणि पंचक्रोशीतील जवळपास दीड ते दोन हजार युवकांनी या कलशाच्या मिरवणुकीत आपला सहभाग नोंदवला. मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक, महिला या उपक्रमासाठी उपस्थित होत्या. सदरील मिरवणूक आटोपल्यानंतर नांदूर शिंगोटे येथील ग्रामदैवत रेणुका माता मंदिरामध्ये एक विशाल अशी सभा संपन्न झाली. या सभेला मार्गदर्शन करताना भारतीय जनता पार्टीचे सिन्नर विधानसभा निवडणूक अध्यक्ष जयंतबाबू आव्हाड यांनी रामभक्तांना आवाहन केले की बावीस जानेवारीला न भूतो न भविष्यती अशा प्रकारची दिवाळी साजरी करावी. प्रत्येकाने आपल्या दारासमोर रांगोळी काढावी. प्रत्येकाने आपल्या घराला भगवे ध्वज लावावा. गावातील सगळेचे सर्व मंदिर स्वच्छ साफ करावी. गावच्या मंदिरावर नवा ध्वज लावावा. ज्यावेळेस प्रभू रामांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा अयोध्येत होत असेल त्यावेळेस सर्वच्या सर्व लोकांनी त्यांच्या गावातील मंदिरामध्ये अथवा त्यांच्या घरामध्ये रामनामाचा जप करावा. प्रभूंच्या आगमनाचा मोठा जल्लोषात स्वागत करावं.
येथील समस्त बांधवांनो, माता भगिनींनो, प्रभू श्री रामाचं आगमन पाचशे वर्षानंतर अयोध्या नगरीमध्ये होणार आहे आणि समस्त हिंदू बांधवांसाठी हा अतिउच्च आनंदाचा क्षण आहे. पाचशे वर्षांपेक्षा जास्त काळ झाला बाबर नावाच्या एका जुलमी सैतानाने प्रभू रामाचं मंदिर उद्ध्वस्त केलं आणि त्या मंदिराच्या जागेवरच मशीद बांधली. आज सुप्रीम कोर्टातल्या अनेक लढाया जिंकल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामाच्या मंदिराची निर्मिती झालेली आहे आणि प्रभू रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस तारखेला या ठिकाणी होणार आहे. मी कोणत्याही एका पक्षाचा म्हणून नाही, तर केवळ प्रभू रामाचा भक्त म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की बावीस तारखेला आपण प्रत्येकाने आपल्या घरासमोर रांगोळी काढावी, आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये गोडधोड करावं आणि जसा दिवाळीला जल्लोष आपण करतो त्याही पेक्षा मोठा जल्लोष आपण बावीस तारखेला करावा.
यावेळी नांदूर शिंगोटे येथील युवा कार्यकर्ते व हिंदुत्ववादी विचारधारेचे असलेले प्रशांत सानप आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने हा उपक्रम यशस्वीसाठी अतोनात प्रयत्न केले. समाधानजी गायकवाड यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. गावातील व पंचक्रोशीतील अनेक लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने या मिरवणुकीच्या उपक्रमात उपस्थित होते. यावेळी संपूर्ण मिरवणूक कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशांत सानप, महेंद्र शेळके, अमित दिवटे, प्रवीण गव्हांडे, सखाराम दौड, दीपक बर्के, गोपाळ शेळके, भाऊ पाटील शेळके, योगेश उदावंत, जगदीश उदावंत, जितू माळवे, सागर पवार, संदीप शेळके यांसह नांदूर ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी संचालक व पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस सी न्यूजसाठी नांदूरहून ऋषिकेश घोलप.
व प्रत्येकाच्या अयोध्यारूपी हृदयामध्ये श्रीरामचंद्र प्रभूंचा वास असलेल्या या तमाम कलश उत्सवातील सर्व रामदूतांना जय श्रीराम. आज नांदूर शिंगोटे गावात ही जी कलश यात्रा अतिशय आनंदात, उत्साहात आणि जोशात संपन्न झाली. यानंतर बावीस तारखेला होणारा जो कार्यक्रम आहे, जसं आमच्या बापूंनी सांगितलं, सर्व रामभक्तांनी सांगितलं, त्या पद्धतीने आपापल्या घरात किंवा गावातील मंदिरात अतिशय आनंदात साजरा करायचा आहे. या बावीस तारखेच्या राम प्राणप्रतिष्ठेचं मी सर्वांना अनंत अनंत हार्दिक शुभेच्छा देतो.
शिंगोटेच्या वतीनं सर्वांच्या ग्रामस्थांचं स्वागत करतो. पाचशे वर्षाची भारताची खंत असणारा अयोध्येमध्ये राम मंदिर उभारलं, सर्व लोकांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण, उत्सव आहे. त्याचप्रमाणे नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीनं राम मंदिरासाठी कलश पूजा सकाळी साडेआठ वाजता इथून चालू केली आणि साडेबारा वाजता संपन्न केली. त्याच्यामध्ये ऐंशी वर्षाचे म्हातारे म्हातारी तरुणांनी खूप आनंद घेतला, डान्स केला आणि या मिरवणुकीला शोभा आणली. बाहेरून बी भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला आणि राम मंदिरासाठी ही कलश मिरवणूक निघाली. त्या वतीनं ग्रामपंचायत वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जय श्रीराम. आज आपल्या नांदूर शिंगोटे गावात अयोध्या अक्षदा कलशाची शोभायात्रा सर्व ग्रामस्थांच्या वतीने पार पाडली. त्यात आपल्या गावातील सरपंच बरके साहेब व इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य, तसेच आपल्या बीजेपी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बच्चाव साहेब, आपल्या ना सिन्नरचे प्रभारी जयंत बाबू आव्हाड अशा अनेक मान्यवरांनी इथं उपस्थित दिली आणि ही शोभायात्रा अतिशय थाटामाटात संपन्न झाली. आपण बावीस तारखेला पण अशा पद्धतीने मोठा कार्यक्रम करणार आहोत, तरी सर्वांनी त्यात सहभाग नोंदवावा. त्याच पद्धतीने आपल्या तालुक्याचे जिल्ह्याचे नेते उदयभाऊ सांगळे हे पण इथं उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ज्या लोकांनी दक्ष दक्षिणारूपी जी मदत केली आणि अयोध्येतून जो काही कलश प्रत्येक गावामध्ये येतोय, त्या गावामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रभू राजा रामचंद्राच्या बद्दल एक उत्साहाचं वातावरण असून त्यामध्ये सर्व समाज बांधव सहभागी असून येत्या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन सर्वांनी त्यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे.
राम जन्म राम जन्मभूमीची मिरवणूक मो- मोठ्या म- उत्साहात साजरी झाली आणि प्रत्येक गावागावात असाच जल्लोष आणि आ- असाच बावीस तारखेपर्यंत सर्वांची तयारीत आहे. ज्या दिवशी राम मंदिराची त- अ, राम मंदिराची मूर्तीपूजन होईल त्या दिवशी प्रत्येक घरावरती भगवा झेंडा फडकवला जाईल आणि प्रत्येक गावात कार्यक्रमाचं नियोजन केले जाईल. आणि मी माझ्या गावात नांदूर शिंगोटे या गावामध्ये मोठी भव्य मिरवणूक काढली आणि याच्यानंतरही परत बावीस तारखेला मिरवणूक काढली जाईल. त्यानंतर माझे आदरणीय उदय उदयभाऊ सांगळे त्यांनी पण या मिरवणुकीला अ, शुभेच्छा दिल्या आणि क- कार्यक्रमास भेट दिली.
जो देशात सर्वात मोठा उत्सव बावीस फेब्रुवारी जानेवारीला जो होणार आहे, त्या उत्सवाचा जो रामप्रभू रामचंद्रांच्या मंदिरासाठी जो कलश नांदूर शिंगोटे गावात पूजनासाठी आला आणि नांदूर शिंगोटे गावात आज जो आनंदाचा उत्साह साजरा होतोय, या आनंद उत्सवामध्ये नांदूर शिंगोटे गावातील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व गावं एक रूपाने इथे एकत्रित आले आणि कलशाची भूत न भविष्य अशी मिरवणूक सर्वांनी एकत्र येऊन काढली. मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व माझ्या सर्व सहकार्याच्या वतीनं, सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं मी होणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या या कार्यासाठी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या गावाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा प्रभू रामचंद्राच्या या एवढ्या मोठ्या ज्या ज्यांचा कोणाचा या कार्यासाठी सिंहाचा वाटा आहे, सर्वांना ज्यांनी हे घडवून आणलं सर्वांना शुभेच्छा देतो.
नांदूर शिंगोटे गावातून आज पायी यात्रा काढली आहे राम श्रीरामची आणि ही भव्य दिव्य अशी मिरवणूक नांदूर शिंगोटे गावातून होत आहे. तरी आम्ही बावीस तारखेला या भव्य दिव्य मिरवणुकीचे चांगल्या प्रकारे संवेदना करू. जय श्रीराम, जय भारत.
जय श्रीराम. येत्या बावीस तारखेला आम्ही सर्व आनंद उत्सव साजरा करून अ, मिरवणूक क- काढून आणि सर्वजण एकत्र येऊन श्रीराम रामाचे अ, पूजन करणार आहे आणि स- सर्वजण दिवाळी दिवाळीप्रमाणे सण साजरा करू, एवढेच मी सांगते आणि.